आजोबांनी पैलवान केला.
अण्णा.
अनेक आजोबा इथं उपस्थित आहेत. आजोबांनी पैल पैलवान केला याला.
अण्णा.
व्यासपीठासमोरील मान्यवरांना विनंती आहे, आपण खाली बसायचे आहे.
बोला. शाबास.
हॅलो.
हॅलो हॅलो, हा बोला.
अण्णा, यांचे चुलते धनाजी पाटील आणि संग्राम पाटील.
आलेत काय?
हा, संग्राम पाटील आणि धना पाटील आलेत का? यांचे चुलते दोन पैलवान, एका घरात चार पैलवान आहेत.
हो.
यांचे वडील बाबासाहेब पाटील पैलवान आहेत.
आणि उपमहाराष्ट्र केसरी यांच्याच घरातला
हा, यांचा चुलता एक उमाट केसरी आहे. धनाजी पाटील, संग्राम पाटील आणि बाबासाहेब पाटील. ह्या मुलगी एवढा होता दोन हजार दोन ला. हा पैलवान घरात एका चार पैलवान आहेत. त्यांच्या मारुती पाटील वस्ताद आम्ही त्यांना म्हणतोय. पन्हाळ्याच्या खाली एक पाच सहा किलोमीटर अंतरावर छोटस गाव आहे, त्या देवठाणं, त्या गावचा हे पैलवान आहे.
देवठाणे.
टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे.
आजोबांनी पैलवान केला.
सर्व महिला पैलवानांना सानिका आवाडे दिदी यांच्या हस्ते पाचशे रुपयांचं.
आजोबांनी. अनेक आजोबा उपस्थित आहेत.